T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
कल्याणीनगर अपघात प्रकरणात चुकीच्या पद्धतीनं केलेल्या अटकेसाठी अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. या संदर्भात वकील आशुतोष श्रीवास्तव यांच्यामार्फत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. अल्पवयीन मुलानं भरधाव वेगात पोर्शे कार चालवून दोन तरुणांना उडवलं. पुणे पोलिसांनी सत्याहत्तर वर्षीय सुरेंद्र अग्रवाल यांना पंचवीस मे रोजी नातवाच्या गुन्ह्यासंदर्भात अटक केली. सध्या सुरेंद्र अग्रवाल हे न्यायालयीन कोठडीत आहे. ज्या दिवशी त्यांना ताब्यात घेतलं त्यावेळी येरवडा पोलिसांनी त्यांच्याविरोधात स्वतंत्र कलमांतर्गत गुन्हे नोंदवले. यात आयपीसी कलम तीनशे बेचाळीस, तीनशे पासष्ट, तीनशे अडुसष्ट आणि पाचशे सहा अन्वये चालकाचं अपहरण, बेकायदेशीरपणे त्याला कैदेत ठेवणं आणि चालकाला धमकावणं याचा समावेश आहे. पोलिसांनी अटक करण्यापूर्वी सीआरपीसी अंतर्गत एक्केचाळीस अ अंतर्गत नोटीस देणं आवश्यक होतं, मात्र ती देण्यात आली नाही. केवळ आरोपांच्या आधारे अग्रवाल यांना चुकीच्या पद्धतीनं अडकवलं गेलंय. फौजदारी प्रक्रिया संहितेमध्ये नमूद केलेल्या कायदेशीर तरतुदींचं पालन करण्यात न आल्यानं ही याचिका दाखल करण्यात आली असल्याचं सांगण्यात आलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.